maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
ग्रामपंचायतच्या सार्वजनिक शौचालयातून दुर्गंधी, शौचालयातून येणाऱ्या दुर्गंधीमुळे नागरिक त्रस्त. साकोली तालुक्यातील ग्राम शिवणी बांध येथे स्वच्छ भारत मिशन ग्रामीण योजनेअंतर्गत सन दोन हजार सोळा सतरामध्ये शिवणी बांधच्या बस स्थानकाजवळ सार्वजनिक शौचालयाचं बांधकाम करण्यात आलं होतं. मात्र आता त्या शौचालयाची पूर्णपणे दुरावस्था झाली आहे. सार्वजनिक शौचालय हा बस स्थानकाजवळील रस्त्यावर असल्यामुळे सकाळी बस स्थानकाकडे मॉर्निंग वॉकसाठी गेलेल्या ग्रामस्थांना व याच रस्त्यानं शेत शिवारामध्ये व इतरत्र कामासाठी ये जा करणाऱ्या नागरिकांना या सार्वजनिक शौचालयातून येणाऱ्या दुर्गंधीमुळे प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे ग्रामपंचायत प्रशासनानं याकडे लक्ष देऊन सार्वजनिक शौचालयाची साफसफाई करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
नमस्कार, मी साहिल रामटेके. आपण आता अ, साकोली तालुक्याच्या ग्राम शिवनीबान येथे आहोत. शिवनीबान येथे मी सध्या उभा आहे. तुम्ही बघू शकता, ग्रामपंचायत शिवनीबान येथे स्वच्छ भास भारत मिशन योजनेअंतर्गत हे अ, शौचालय बांधकाम करण्यात आला होता. मात्र ह्या बांधकामाची सध्याची अशी अवस्था आहे ते तुम्ही प्रत्यक्षात मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता, आपण आता अ, शौचालयात जाणार आहोत. हा स्वच्छतागृह आहे. हा बांधकाम अ, ग्रामपंचायतकडून करण्यात आलेला आहे आणि अ, ह्या ज्या रस्त्यावरून जवळपास अ, सदस्य, ग्रामपंचायत सदस्य कित्येकदा ये जा करतात, मात्र त्यांचे ह्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत असून कुठेतरी ह्या अ, हे जी स्वच्छतागृह आहे ह्या स्वच्छतागृहाचा साधी साफसफाईसुद्धा ते करत नाही. आता मी तुम्हाला दाखवणार आहे, तुम्ही बघू शकता की हा तो स्वच्छतागृह आहे. तुम्ही बघू शकता, अ, हा स्वच्छतागृह आहे. तुम्ही बघू शकता अशी अ, अवस्था झालेली आहे. इथं अ, एखादा व्यक्ती साधा टॉयलेटला सुद्धा येऊ शकत नाही. तुम्ही बघू शकता, अ, बघू शकता किती ग घाण झालेली आहे. आणि परत तुम्ही मी आता अ, स्वच्छतागृहामध्ये आतमध्ये घुसलेला आहे. तुम्ही बघू शकता, हे बघ बघा इथे अ, क- गुटखा खाल्ल्याच्या पिचकाऱ्या मारलेल्या आहेत. बघा तुम्ही, हे बघा, हे खा दारूचे अ, इथं अ, सगळे अ, आपल्याला पवे बघायला मिळत आहेत आणि कुठेतरी अ, ग्रामपंचायत कार्यालयाने ह्याकडे दुर्लक्ष केले असल्याचे अ, स्पष्टपणे दिसून येत आहे येत आहे. आता अ, हे ज- हा जो अ, स्वच्छतागृह आहे, हा स्वच्छतागृहाजवळ जवळपास अ, एक दोन घरं आहेत. हा जवळपास हा एक घर आहे, हा हा एक घर आहे आणि हा घरालगतच हा स्वच्छतागृह असल्यामुळे आणि घाण असल्यामुळे अ, लगतच जो घर आहे त्या अ, घरातील अ, जो काही कुटुंब आहे त्या कुटुंबाला बराच त्रास आहे. आपल्यासोबत त्या कुटुंबाचे चाचेरे भाऊ म्हणून आपल्यासोबत आहेत, आपण त्याशी बोलणार आहोत. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
तुमच्या घराजवळ हा स्वच्छतागृह आहे, बरोबर आहे?
आहे.
जवळपास किती लांब अंतर असेल?
इथून पंधरा मीटर.
पंधरा मीटर. तुमचा जवळपास दुकानही जवळच आहे सायकल स्टोअरचा.
जवळ जवळच आहे ना, इथं वास येत राहते नेहमी.
तुम्ही जेव्हा इथं सायकल स्टोअरचे काम करत असताना तुम्हाला काय अनुभव आला? हा जो स्वच्छतागृह आहे, आता मी स्वतः इथं जाऊन ब बघितलं, तुमच्यासमोर बघितलं, तिथं आतमध्ये गेल्यानंतर एवढी दुर्गंधी आहे की आतमध्ये जाण्याची इच्छा होत नाही. तर तुम्हाला नेमका काय अनुभव आला?
यांचा अनुभव म्हणजे इथं आल्यानंतर ओकटे वास येत राहते ना नेहमीच.
तर इथं जे ग्रामपंचायतचे पदाधिकारी आहेत, सदस्य वगैरे इथं रोज आपल्या दुकानामध्ये ये जा बसत असतात, तर त्यांना तुम्ही सांगितले नाही का?
त्यांना सांगितलं होईल म्हणे, करू म्हणे, आपण कधी करतात तर काम आहे असं आहे ना.
म्हणजे निदान स्वच्छतागृह ग स्वच्छतागृह फक्त बांधला, मात्र त्याच्याकडे लक्षच नाही आहे. तो पूर्ण स्वच्छता स्वच्छतागृहाची पूर्ण अशी तशी झालेली आहे. तर तुम्हाला कोणता त्रास होत आहे?
आम्हाला त्रासमध्ये इथं आल्यानंतर वास येवाची बसला असला तर सहन नाही होत ना केव्हा केव्हा. मग आ ताला लावून ठेवतो आम्ही तर.
आणि आणि पावसाळ्यामध्ये
पावसाळ्यामध्ये तर थांबूनच नाही होत.
थांबूनच होत नाही.
मग
तुम तुमची काय मागणी? तुमचं घर जवळ आहे तर तुमची काय तुम्ही काय मागणी घालणार आहात ग्रामपंचायत?
मग मग मागणी काय इथं बंदच करून ठेवणं ठीक राहील.
डायरेक्ट लाख लावून बंद करून ठेवणं ठीक राहील.
हा लाकड ठीक करणार राहील.
म्हणजे कदाचित जर स्व स्वच्छता करत नसेल तर डायरेक्ट लाख लावून बंद करून ठेवायचे.
बंद करून ठेवलं तर वा वास येणार नाही ना.
तर बघा तुम्ही, अशा पद्धतीची ही अवस्था आहे. ग्राम ग्रामपंचायत शिवनिबान अंतर्गत स्वच्छ भारत मिशन ग्रामीण सार्वजनिक शौचालय बांधकाम हा दोन हजार सतरा अठरामध्ये बांधकाम करण्यात आला होता. मात्र तेव्हापासून मला वाटते कुठेतरी याची स्वच्छता करण्यात आली नाही आणि त्यामुळे हे जी बांधकाम करण्यात आलेलं आहे, हा बांधकाम केल्यापासून याची स्वच्छता कार्य स्वच्छता करण्यात आली नसल्यामुळे ह्या स्वच्छतागृहाची पूर्णपणे अशी तशी झालेली आहे. News fifteen मराठीसाठी साहिल रामटेके, शिवनिबान, साकोली, भंडारा.